अहो अण्णा, हे काय करतात तुम्ही?
कोण?
मी.
अगं तायडे आली होय तू?
हो.
अग सखा कुठं तरी गेलाय. आता मी नाही करायचं तर ते बैलाला वैरण नाही ना, बघ ना तू.
हो, पण आता आपला म्हातारा जीव झालाय, शांत बसावं निवांत, करतील ते त्यांचं काम.
अगं आयुष्य गेलं हो ग काम करण्यात.
बर चला चला, बसा तिथे थोड्या थोड्या वेळ बसा, चला बसावं जरा निवांत, देवाचं नाव घ्यावं, करतील त्यांचं ते काम.
आता
काय गरज चालली का तुम्हाला आता ह्या वयात असं करायचं?
अगं बस.
हा बसते, तुम्ही बसा आधी.
कवा आली पुरी?
हे काय नेमकं चाले मी.
लेकर बाळ?
सगळं माझं चांगलं आहे अण्णा, तुमच्या आशीर्वादाने.
अगं त्यांना आणायचं ना भेटायला मला. माझं काय आता गळलं पान कवा बी गळून पडणार.
अहो तसं नका म्हणत जाऊ अण्णा.
आता काय राहिलंय, शरीर साथ देत नाही, आयुष्य गेलं बघ आता.
नाही हो तसं नाही,
चालणारच आता थोडंफार दुखणं भाणं.
कवा आले तू? कवा आले आके?
लय वेळ झाला आले मी.
अरे सखा, ये वर बस ना इथं, ये इकडं.
हा
इथं बस वरती.
काय सारखा तो बी पळत असतो. माझं पाहायचं, शेताचं पाहायचं. आता
संसार म्हणलं की चालतच किंवा अण्णा हे असं.
बस, आत्ताच आली.
हा, मीच फोन केलता तिला, ये
त्यांनीच
बरं आता
म्हणलं. बरं नाही त्यांचं
माझं काही खरं नाही.
काय होत नाही तुम्हाला.
तसं नका म्हणू, काय नाही होत तुम्हाला
अग काय आता सांगाव तुला, मला काय त्रास होतोय.
अण्णा. तसं नका म्हणत जाऊ, लय वाईट वाटतं मला हो अण्णा.
ते झाली बरे, आज भेट झाली तुझी माझी. आता पुढं होईन का नाही.
असं नका म्हणू अण्णा, तुमचा आधार आहे हो आम्हाला. काय झालं अण्णा?
अग
अहो काय झालं अचानक तुम्हाला असं?
असंच बसल्या बसल्या अचानकच पोटात दुखायला लागतं बघ. असं जीव कासावीस होतो बघ.
का नेत नाही रे ह्यांना दवाखान्यात तू?
हा, तुला त्याच्यासाठीच बोललो होतं बघ आके. काय होतं, माझ्याकडे काय पैसे राहिले नाही तर हे शेतीमध्ये तू बघते असं तसं.
कशाला? अरे किती दुखतंय,
दोन दिवसापासून फोन केला, आता माझे बी काय कळना बघ मला काय करत ह्याच्यामध्ये.
घेऊन जा बरं ह्यांना दवाखान्यात तू आधी.
अरे अक्का, मी काय म्हणतोय, अं, पैशाचं होईन का तडजोड तुझ्याकडून काहीतरी?
काय बोल की.
कारण दुसरा सावकार बघण्यापेक्षा मी काय म्हणतोय, तुला दिली असते दहा पाच वाढून.
अरे सखा, माझ्याकडे नाहीत की रे पैसे. आत्ताच माझ्या बी पोराचा नंबर लागलाय मेडिकलला, त्याला लय मोठे पैसे घातलेत रे मी. आणि कुठले रे आता माझ्याकडे पैसे? हो काय
मी काय म्हणतोय, मला ह्याच्या त्याच्याकडे लावण्यापेक्षा तूच दे की, मी तुला व्याजासकट परत देईल. पुढच्या वर्षी कापूस येईल की ग, कापूस आला की अगोदर तुझे पैसे देईल.
कुठले माझ्याकडे पैसे? पोरांचं शिक्षण चालू आहे, आत्ताच पोराचा मेडिकलला नंबर लागलाय, पाळण्यासारखा पैसा लागतोय रे त्याला.
बरं आक्के, मी काय म्हणतोय, बघ की तेवढं काहीतरी करून, का नाहीच होणार तुझ्याने? अगं बघ की काहीतरी कर ग थोडं.
नाही होणार रे. निघते मी आता, हा? येते.
अगं चालली वय,
हो हो, आता लय उशीर झालाय मला, पुढं बी लय काम आहे त्यांना.
आता भेट होती नाही होती, जप
येते ना परत मी, परत येते, नका तसं म्हणू, येते मी, येते येते.
बघू अण्णा बघू.
जपून जा हा?
हो हो येते.
हो हो
होय हो बर.
घ्या काळजी तब्येतीची, बघ रे तेवढं त्यांना काळजी घेत जा, दवाखान्यात नाही त्यांना.
सखा
काय
जाऊ दे, लय जीवाला खाऊ नको. अरे जसं होईल तसं.
नाही, मला वाटलं आखी दिनदा काही पैसे, पण ती नाही म्हणती.
मी काय म्हणतो, आता मला बैलाची लईच आठवण येते बघ. लहानाचं मोठं केलेलं आहे, आज दावणीला बांधू नये.
हा
माझ्या शब्दामुळं तू तो बैल आतापर्यंत सांभाळलास. मला शेतातच घेऊन चल, मला इथं नकोच वाटतंय.
ठीक आहे, आपण काय करू, बरं शेतात जाऊ आपण, बैलाला शेतात नेऊ.
हा
तुम्ही नका, तुम्ही नीट करतो मी तुम्हाला, काळजी नका हो.
चल बरं, मला शेतातच घेऊन चल.
बर बरं वाटतंय ना? चला
अरे त्रास होतोय रे,
ताण नका घे जाऊ तुम्ही.
किती लांब राहिले.
हाय इथं आता चला उसक. इथं का रिक्षा येतोय का काय येतोय का ह्याच्यामध्ये? तुम्ही जीवाला नका खाजाऊ ग ह्याच्यामध्ये.
अरे काय बैल दिसाना.
हाय हाय चल दाखवतो तुम्हाला बैल आहे पुढं, चला ह्याच्यामध्ये थोडं राहिलंय आता उलसक. हा हा बस आता इथं हळूच हळूच. काय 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 झालं?
अरे सखा,
हा
पोटात जास्त दुखायला लागलं.
जायचंय का दवाखान्यात मग?
लगीला येतंय बघ, पण लगीच व्हायना सकाळपासून.
आता एक काम करा, थांबा तुम्ही, आपण दवाखान्यात जाऊ आता. पडता का थोडं? मी आलो, थोडं हे करा, मी आलो आत्ता आलो. तुम्ही काय करा, थांबा थोडं. बरं वाटतंय का?
नाही
काय करावं थोडं हे करा, मी आलो ना आत्ता, जाऊ आपण. मी काय हा लगेच
नाही मला घेऊन घेऊन चल. ओ
चला दवाखान्यात जाऊ आपण. चला बरं, उगं चालू बाबा इथं काय म्हणायचं
काठी घे काठी.
उगाच आलोत आपण, अगोदर दवाखान्यात जायला पाहिजे होतं.
चल आता मला काय माहिती, तुम्ही म्हणले नाही तर.
अरे त्याच्या
हा टाक टाकतो मी बैलाला, काय झालं त्याला हाय त्या मी बघतो.
त्याला पुढं काही नाही त्याच्या.
टाकतो टाकतो मी त्याला.
नाही तू अगोदर टाक त्याला, माझं राहू दे.
अहो टाकतो मी.
नको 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 त्याला दवा,
लय जीव आहे बाबा बैलात, काय मला हे स्वतःची काळजी दिली सोडून.
त्याला खायला टाक, खायला टाक, खायला टाक.
हा बाबा टाकलं, उठा ना तुम्ही. चला बरं आता बघू. अहो इकडं चला, आधी बैलाला टाकलं मी.
नाही बैलाकडचं.
लय जीव आहे बाबा, आता टाकलं मी त्याला तुमचं बघा आधी. हा, चला
बाळा येतो मी लवकर. हा खा पाणी पी येळेवर, येतो मी.
टाकतो मी त्याला.
हा चल चल.
अहो, चला तुम्ही.
काय झालं बाबा? इकडून या. काय त्रास व्हायलाय बाबा?
मुतायला गेल्यावर होतच नाही बघा, नुसतं पोट दुखतंय, लय त्रास होतोय.
श्वास घ्या. इथं खाली दुखतंय.
आ इथं लघवीलाच होत नाही बघा.
टेस्ट लिहून देतो, तेवढ्या टेस्ट करून घ्या आणि मग बघू आपण काय होतं तर त्याच्यावर. नाव काय?
बाप्पा साहेब
अण्णा.
कारभारी.
टेस्ट पण करा, सोनोग्राफी पण करा एकदा पोटाची.
हा सर येतो मी, रिपोर्ट घेऊन येतो.
चालते चालते चालते.
हा, येतो लवकर. सर हे आणलाय रिपोर्ट.
त्यांच्या मूत्रनलिकेत गाठ झाली आहे थोडीशी, त्याला ऑपरेशन शिवाय पर्याय नाहीये.
हा.
गोळ्या औषधावर राहणार नाहीये, तर ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन
हा, ऑपरेशन शिवाय नाही पर्याय.
सर साधारणतः खर्च किती?
पन्नास ते साठ हजारापर्यंत खर्च येईल फक्त हॉस्पिटलचा, बाकी मेडिकल वेगळं राहील तुमचं.
पन्नास ते साठ.
पन्नास ते साठ एक अंदाज सांगतो आपण, त्यात जास्त पण होऊ शकते.
चालतंय, तुम्ही काय करा, त्यांना ऍडमिट करा. मी पैशाचं नियोजन करतो, तुम्ही ऑपरेशनची तयारी करा. मी करतो काहीतरी.
चालतं त्यांना.
हो, तुमच्या तयारीला तुम्ही लागा.
सखा,
हा
तू गावाकडे जातोय आता.
हा
ते बैलाला तेवढं जप मी येऊस तर त्याला खायला टाक, पाणी पाच.
मी बघतो, तुम्ही आराम करा, मी आलो. पैशाचा बंदोबस्त करतो.
हा
डॉक्टर म्हणले पैसे लागतील काही, मी बघतो, येतो काहीतरी करतो.
ठीक आहे, बैलाला तेवढं खायला टाका.
हो.
अरे काय गफार, काय चाललंय तुझं?
कुछ नहीं साहूकार, मजे में.
काय म्हणतोय धंदा पाणी?
क्या वो रहता है चार पाँच सौ रुपया, उसमें दिक्कत. दिन भर उधर घूमो उधर घूमो, इधर बैला देख के जाओ उधर देख के जाओ.
असं आहे का?
में गया वो बाग.
ये पंच्याहत्तर लाखाला विकलाय.
और गन्ना
गन्याचे काय, गन्ना जास्त नाही पैसे आले, एक दीड लाखाला गेला.
तुम्हारा मजे में हो, हमारा तो इधर घूमो उधर घूमो. वो एकनाथ की तरफ गया था मैं, उसका बैल था.
हा, काही काही अडचण आली तर सांगत जा.
बोलूंगा नहीं यार, ऐसे थोड़ी रहता है.
हा हा,
वो एकनाथ के पास गया था, वो बोलता था बैल बेचने का है, बैल बेचने का है.
फिर
वो गया तो मैं उधर, तो वो गांव में गया है.
कमी काय?
हाँ.
अच्छा अच्छा अच्छा.
अरे सावकार तर इथंच म्हणले होते मोसमीच्या बाबा इथं नाही सावकार, इकडं कोणी दिसाना बी विचारायला. नेमकं सावकार कुठं असेल? नाही असं मला माहिती इकडंच असणार आहे ते, कारण आता काय बाबा. सावकार, ओ सावकार, ओ सावकार,
कोण आहे रे तिकडे?
अहो मी मी सका.
आलो आलो आलो, थांब थांब तिथे थांब.
काय म्हणतो सखा?
आ, काम होतं थोडं.
काय काम आहे बोल.
आ, थोडी अडचण पडली होती राव, म्हाताऱ्याला दवाखान्यात नेलंय आणि पैसे कमी पडले तर.
हा, अरे तो पहिलेच पैसे नाही दिले माझे अजून.
आ, देतो सावकार आता काय मला म्हणली होती बहीण देईन, पण देणार आहे ती, ते आहे ती म्हणते एका देईन मला पैसे देईन, बहीण देणार आहे मला पैसे.
एक काम कर, पहिले पैसे तो दिले नाहीत, आता तुला अजून पैसे पाहिजेत.
हा नाही देतो सावकार,
किती पैसे पाहिजेत?
मला साठ सत्तर हजार म्हणले डॉक्टर, पण पन्नास एक हजार रुपये तरी द्या तुम्ही, मग बाकीचं करेन मी माझं काही.
पन्नास हजार.
हा
आता एक काम कर, तुला एक एकर शेती मला लिहून द्यावं लागेल, जमतंय का?
हा एक एकर सावकार मी देईन ना पैसे देईन मी.
गहाण ठेव तुझे, तू पैसे दिल्यानंतर तुझी परत देईल, जमतंय का?
बरं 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 हा बरं देतो देतो, पण मग जरा अर्जंट पाहिजे होते मला.
अर्जंट पाहिजे?
हा
बरं एक काम कर, मी मुनीमला फोन लावतो.
हा हा
हा, एक बॉन्ड घेऊन जा त्याच्याकडे, त्याला लिहून दे.
हा बॉन्ड कशाला?
आता ते गहाण लिहून घ्यावं लागतं ना रे.
मी दिले असते तुम्हाला, बहीण देते म्हणले मला, देणार आहे बहीण देणार आहे ते.
नाही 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 तसं जमणार नाही, तसं जमणार नाही. आता तो मुनीमकडे बॉन्ड घेऊन जा, त्याला लिहून दे, त्याला सांगतो मी पन्नास हजार सकाळ दे म्हणून.
बर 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 चालते, उपकार हो उपकार होते, उपकार होते.
चालतंय? जमत असलं तर यस मान. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
अरे तू का ते आपल्या गावातला ते सखा नाही का? हा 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 तेच तेच ते सखा आला ना, त्याच्याकडून एक एक एकर त्याची शेती लिहून घे. हा गहाण. हा, आणि त्याला एक पन्नास हजार रुपये अर्जंटमध्ये दे. हा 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 बाकीचं बघतो मी, तू सांगितलं तेवढं काम करणार आहे. हा हा ठीक आहे ठीक आहे, ओके ओके जा.
उपकार झाले बरं का.
हा अरे जा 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 जा.
येतो हा येतो.
हा या या या.
काय करावं बाबा, सावकारातून तर पैसे आणले तर पण अजून वीस तीस हजार रुपये कमी पडते, डॉक्टर म्हणले ते तीस हजार रुपये. काय करावं ते कळणार याच्या पुढे. आता सावकारांनी तर एक एकर पहिलेच लिहून घेतलंय, पैसे जास्त पाहिजे तर मला वाटतं म्हाताऱ्याला काही का वाटणार, म्हाताराच वाचवलेलं बरं. मला वाटतं बैलच शिकावं कोणाला ते, पण म्हाताऱ्याचा तर जीव तर लई बैलात, काय करावं तेच कळणार मला नेमकं, कोणाला म्हणावं काय म्हणावं, काय करावं ते कळणार मला. पण मला वाटतं बैलच द्यावा मी.
कौन सा बैल है मामा? ये है क्या? दांत दिखाओ ना उसके.
अरे सोडू नका, अरे सोडू नका, आताच तुमचं काय.
बोलो सका, कितने में देने का है?
अरे गपार, अरे म्हातारा ऍडमिट आहे तिकडं. म्हाताऱ्याचा लय जीव आहे बघ ह्याच्यावर, मला देऊ वाटणार आहे. पण अं, आता काय सांगावं तुला, सावकार कोण पन्नास घेतले पण त्याच्यात भागत नाही. तर अं, माझ्या थोडी परिस्थिती जरा सांग ना, किती देतोस?
दस हजार रुपये दूंगा मैं.
अरे अं, गपार, तीस हजाराचा बैल आहे, तू दहाच म्हणायला लागला बाबा, कसं रे?
मुझे भी उड़ना चाहिए उसमें.
अरे नाही, म्हाताऱ्याला ऍडमिट आहे बाबा. हे माझ्यावर परिस्थिती सध्या, तुला माझ्याकडे कमी जास्त आलं मी देईन परत. सध्या ह्याच्यामध्ये मला हे बैल आता म्हाताऱ्याला माहिती होऊन नाही जमून द्या- द्यायचा जमून द्यायचा, कारण म्हाताऱ्याने इतका लय जीव आहे बघ त्या बैला. पण म्हातारा ऍडमिट आहे, मला पैसे कमी पडले तीस हजार रुपये सगळे, त्याला वीस दे डॉक्टरला दिलं की भागत आहे ह्याच्यामध्ये.
तुमने मतरे का वास्ते मैं बीस हजार में देता है, लेता है उसको.
बीस नाही,
तीस तरी देणार आहे.
बीस, खाली बीस.
जाऊन काका भाऊ, तुम्हारे भी वीस जान दे, तुम्हारे तीस जान दे, वो पच्चीस को करो डन, जान दे.
अरे मामा बोला ना.
ठीक है, पच्चीस तो पच्चीस.
हो, दवाखान्याचं काम आहे त्यांचं बी.
और बैल लेके आ और पैसे लेके जा.
इसार देव ना.
ये सर देता ना मैं. मामा छोड़ो बैल को, लेके साथ में जाते.
बरं चलो, तिथं बांधल्या पैसे देता का अगदी?
हो, तुम भी चलो साथ में, तुम्हारे तुमको पैसे देते मैं, चलो.
चलो.
हा लवकर करा भाई तेवढा.
हाँ चलो चलो चलो, तुम भी साथ में चलो ना, पैसे लेके आएंगे ना.
चला.
सका,
हा बरे झाले तुम्ही, आता काही नाही तुमचं. हा चांगलं वाटतंय ना?
आता चांगलं झालं.
हा, इकडे इकडे इकडं.
थांब थांब थांब.
हाय हाय
अरे बैल दिसाना.
हाय, मी बसा, मी दाखवतो तुम्हाला, बसा.
कुठे बैल कुठे?
देत देतो मी, दाखवतो मी तुम्हाला. चला बसा बसा. हाय बाई, हे काय बांधला मी, बसा तर खरं. तुम्ही आले तिकून की जाताना तेच आलं तरी बैलच काय, बैला जीव असन ते असन बाबा या म्हाताऱ्याचा ह्याच्यामध्ये. काय
बरं वाटायला लागले.
हा वाटतंय ना बरं?
हा सका, अरे किती खर्च झाला?
खर्च हो द्या, तुम्ही काही नका करू. आता काय करा, निवांत झोपा बरं. चला बरं, येऊ फळं खा तुम्ही, झोपा बरं आधी, आधी झोपा.
अरे स- राहू दे, बसतो आता, आता नको.
हा बरं. हा
सर्जा दिसाना.
हा तिकडं बांधला मी जरा पलीकडे बांधलं, इथं ऊन लागत होतं मला.
जा बरं, त्याला पाणी पाज आणि खायला टाक.
हा तुम्ही तर आधी बसा ना. हा.
बरं वाटतंय ना?
हा हा हा.
हा टाकतो मी त्याला पाणी. हा
जा त्याला खायला टाक आणि पाणी पाच.
हा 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 हो हो हो.
हो.
दादा कुठे गेले बाबा? दादा आहे राहू द्या,
आला होय.
डबा आणलाय, डबा जेवा आधी.
अरे सर्जाला आण ना.
हे काय आणतो ना मी त्याला, तुम्ही आधी खाऊन घ्या. चला ते डबा आणलाय, थोडा खातो मी, मी त्याला आणतो. हे इथं पलीकडे बांधलाय मी ह्याच्यामध्ये. काय गरज आहे, दुखत आहे आपलं, गप बसाव ना तिथं.
अरे दवाखान्यातून
ह्याच्यामध्ये फार जीव जायचा पाय आले तर इकडं पुन्हा म्हणल्यावर राग येतो म्हणतात.
दवाखान्यातून आल्यापासून त्याला पाहिलं नाही रे, पाहिलं नाही त्याला मी.
ह्याच्यामध्ये मी एक तर वैतागलोय ह्याच्यामध्ये. आता काय करतो, बाजाला बांधतो मी त्याला.
तसं नाही, पण समोर जरी बांधला तर मला बरं वाटतं.
तुम्ही आधी खाऊन घ्या चला. माणूस एक तर टेन्शन मध्ये असतं, म्हातारं लागले ताण द्यायला. हा तुम्ही काय करा आता, एक डबा खा एवढा, आणि डबा खाऊन तुम्हाला गोळ्या खायच्यात. मी बैलाला घेऊन येतो. हा आण तुम्ही बैलाला, तुम्ही खा बरं आधी.
बघा, बैल आणला तरच मी गोळ्या खाईन.
तुम्ही आधी हे तर खा ना, हे खाल्ल्यावर मग गोळ्या खा.
हा खातो खातो खातो.
हा मी येतो, बैलाला घेऊन येतो.
हो हो,
हा त्याच्यामध्ये सांडण पाणी इथं ठेवलंय.
बर बर, जा बैलाला घेऊन ये.
हा त्याच्यामध्ये. बरं आलो आलो.
हा,
काय ताण झाला बाबा आता, ह्यो काय करावं तीच कळाला मला तर. काय तिच्या आईला कुठून बैल आणावं आता ह्या म्हाताऱ्याला.
माझी शपथ आहे तुला, तू नुसता म्हणतोय बैल आहे बैल आहे, बैल का घेऊन यायना? खरं सांग, माझी शपथ आहे.
दादा सावकार कोण पन्नास हजार आणले होते, त्याचे पहिलेच पैसे बाकी होते. डॉक्टर म्हणला तुम्हाला अजून वीस हजार रुपये कमी पडायला लागलेत.
मग
मला काहीच कळना काय करावं ती. मग डॉक्टरचा मला सारखं फोन येत होता. मग मी आपल्या जवळचा गफारे त्याला बैल दिला मी त्याला. दादा
सखा,
दादा
अरे माझा जीव होता रे त्याच्यात.
ऐका, आपण काय करू, दुसरा बैल आणू, ते आणू.
मी
आता काय करू मला तुम्ही
सखा, मी मेलो असतो तरी जमलं असतं, पण बैल नव्हता ऐकायला पाहिजे तू.
नाही दादा तसं म्हणू नका तुम्ही, ऐका दुसरा बैल आणू आपण, चांगला आणू.
नाही
आता मला तुम्ही गरजेचे होते ना.
सखा, अरे त्याला लहानाचं मोठं केलंय मी माझ्या समोर.
बरं ऐका, नाही ते आणू आपण त्याला, मी बोललोय तसं. ते म्हणला तुझ्याकडे उद्या पैसे आले तर करेन मी काहीतरी, मी अजून पैसे बघतो कोणाकडे तरी.
सखा, वाईट केलं रे, मी मेलो असतो तो जमला असतो रे.
नाही तसं म्हण नका बरं दादा, मी काय करतो, तुम्ही बसा, करू आपण, ताण नका घेऊ तुम्ही. आता संध्याकाळी पाणी सोडायचं, दोन तीन दिवस झाले दवाखान्यात गेले आपले, ते ऊस वाळायला लागलाय आपला तिथला ह्याच्यामध्ये, तर त्याला पाणी सोडायसाठी मी आपल्या पांघराला थोडं आणि बॅटरी घेऊन येतो मी गावातून, मग आल्यावर बघू, ताण नका घेऊ, करू आपण. मी आलो आहो, चला मी तुम्हाला तिथं बसतो,
जा. नाही मी बसतो, जा जा, तुला उशीर होतोय, लवकर ये.
चला ना तुम्ही तिथं चला ना.
नको मी जातो, जातो, जा आता बरं वाटतंय मला, जा जा.
हा वाटतंय ना, मी आलोच, आत्ता जातो मी ना, आत्ता आलो पळत. हा हा.
सर्जा नाही रे, तुला ऐकायला नव्हतं पाहिजे तिने. सर्जा मी बरं झालो पण तू नाहीस रे आता. काय सर्जा, तुला नव्हतं ऐकायला पाहिजे. सर्जा, सर्जा, सर्जा.